नमस्कार मित्र हो, आज आपण बघणार आहोत धनगर एसटी आरक्षणाविषयी आणि या एसटी आरक्षणाविषयी आजपर्यंत 70 वर्ष झाली चर्चा चालू आहे, निकाल लागतायत, हायकोर्टाचे निकाल लागतायत, वारंवार तारखा दिले जातात आणि या एसटी आरक्षणाबद्दल धनगर समाजाला जाणून बुजून मागं ठेवण्यात येत आहे का? आणि आजपर्यंत जे हक्काचं आरक्षण आहे, एसटी आरक्षण आहे, त्या धनगर समाजाला का मिळत नाही? का जाणून बुजून हे सरकार त्या ठिकाणी मागं ठेवतंय? जाणून बुजून हा मुद्दा या ठिकाणी केंद्र शासनाच्या लक्षात आणून देत नाही. अशा अनेक मुद्द्यांवर आपण आज चर्चा करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज 70 वर्ष झाली सत्ताधारी पक्ष, सत्ताधारी कुठलेही पक्ष असो, त्यांना पुरेपूर या ठिकाणी आश्वासन दिलं जातं, भक्कम आश्वासन दिलं जातं आणि या भक्कम आश्वासनाच्या पाठीमागे लागून धनगर समाज, प्रामाणिक समाज, हा समाज त्या ठिकाणी त्या सत्ताधाऱ्यांच्या पक्षामध्ये उडी घेतो. सर्व धनगर समाज एकवट होऊन त्या ठिकाणी निवडून देतात आणि ते निवडून आल्यानंतर सत्ताधारी पक्ष एकच वाक्य असतं त्यांचं की आपण येणाऱ्या इलेक्शनमध्ये आपण एसटी आरक्षणाविषयी सखोल पुरावा, पाठपुरावा करू आणि एसटी आरक्षणामध्ये धनगर समाजाला विलिनीकरण करू. परंतु आजपर्यंत सत्ताधाऱ्यांनी या धनगर समाजावर अन्याय केला, अत्याचार केला म्हणावं लागेल, फसवणूक केलेली आहे. मुंबई उच्च न्यायालयाने धनगर एसटी आरक्षणाच्या मुद्द्यासंदर्भात आजपर्यंत 78 सुनावण्या झाल्या आणि या शेवटच्या सुनावणी दरम्यान सांगितलं की एसटी आरक्षणामध्ये महाराष्ट्र सरकार, राज्य सरकार हे एसटी आरक्षण देऊ शकत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजपर्यंत पाठपुरावा केलेच नाहीत का धनगर समाजाने? केले. आता सुरू सुरूला आता 1936 पासून सगळ्या गोष्टी या ठिकाणी घडत आल्या, सखोल चर्चा, सखोल माहिती, अभ्यास करण्यात आला, तरी पण त्या ठिकाणी न्यायालयाने त्या समाजाला नाकारलेलं आहे, एसटी आरक्षण नाकारलेलं आहे. महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंच संस्था आहे, एक धनगर समाजाची संस्था आहे भली मोठी. आणि या संस्थेमध्ये डॉक्टर जे. के. बघेल जनरल सेक्रेटरी आहेत, एम. ए. पाचपोळ विधी सल्लागार आहेत आणि या <clears throat> आपले शिंदे साहेब माननीय IPS अधिकारी आहेत, रिटायर्ड IPS अधिकारी आहेत. ह्या सर्व शिकलेल्या आणि अतिशय उच्च दर्जाच्या व्यक्तींनी, सखोल ज्ञान प्राप्त केलेल्या व्यक्तींनी अतिशय सखोल माहिती उपलब्ध केलेली आहे.
36 पासून 1931 ते 1951 पर्यंत सर्व सेन्सस जे झाले होते त्या सेन्ससमध्ये कुठेही या ठिकाणी आढळलं नाही. ब्रिटिशकालीन सर्व डॉक्युमेंटमध्ये बघितलं, कुठेही धनगड हा शब्द आढळलेला नाही. DHNGAD हा शब्दच कुठे नाहीये. हा शब्द कोणी घातला? तर अशा या शब्दातून ड च र, र च ड या आजपर्यंत 70 वर्ष चालत आलेलं आहे. औरंगाबाद येथील छोटासा मुद्दा, औरंगाबाद येथील 1950ला साधा LC होता, त्या आधारे कोर्टाने ठरवलं, त्या आधारे धनगड हा धनगड अस्तित्वात आहे अशा पद्धतीने निकाल दिला. धनगड आहे ते ओरिजिनल पण नव्हतं, ते LC हा ओरिजिनल पण नव्हता, फक्त झेरॉक्स कॉपी होती. त्याच्यावर कोर्टाने ठरवलं की धनगड महाराष्ट्रामध्ये आहेत. आज डॉक्युमेंट इतकी नाहीत, धनगड नाही असे ओरिजिनल डॉक्युमेंट देत आहे सरकारी कार्यालयामध्ये धनगर समाजाचे अनेक मान्य मोठे मोठे लोक त्या ओरिजिनल डॉक्युमेंटला महत्व देत नाहीत आणि LC ला 1950ला LCच्या आधारे धनगड हा शब्द अस्तित्वात आहे अशा पद्धतीचा पाठपुरावा या ठिकाणी कोर्टाने केला. इतका खालोखाल अभ्यास करूनही, पुरावे सादर करूनही तरी देखील न्यायालयाने ते मान्य केले नाही आणि याचिका फेटाळून लावली. 70 वर्षापासून हे न्यायालय असेल, सरकार असेल, धनगरांची फसवणूक गळचेपी करताय. अहो, जी मूळ निवासी धनगर समाज हा मूळ निवासी आहे. आज 10,000 वर्षापूर्वी जर बघितलं आपल्याला, मूळ निवासी हा समाज एक मेंढीपालन, शेळीपालन अशा पद्धतीचा उद्योग करून आपलं जीवन जगत होता, रोजचं जीवन जगत होता. आणि ह्या समाजाला शिक्षित करण्यासाठी अतिशय धडपड होती, परंतु हा समाज शिक्षणापासून वंचित राहिलेला आहे. आपलं पाठीवर गबाळ घ्यायचं, ह्या गावून त्या गाव, त्या गावून ह्या गाव, अशा पद्धतीने मेंढ्या शेळ्या राखून या ठिकाणी आपली उपजीविका भागवली. आणि याच समाजाला आजपर्यंत मागं ठेवण्यात आलं ST आरक्षणापासून. आणि सन्माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या समाजाचा पुरेपूर खालोखाल अभ्यास करून या ठिकाणी यांना ST आरक्षणामध्ये विलीनीकरण करण्यासाठी 342च्या 1 नुसार मागणी ST आरक्षणाची आहे, अंमलबजावणी करण्याचं फक्त राहिलेलं आहे. हे काय आमची मागणी नव्याने नाहीये असं धनगर समाज ST आरक्षणामध्ये विलिनीकरण करण्यासाठी म्हणताय. परंतु सरकारचं एकच ध्येय धोरण प्रत्येक इलेक्शनला या ठिकाणी एक भक्कम असा हक्काचं व्यासपीठ उपलब्ध करून द्यायचं की भक्कम आश्वासन द्यायची की यावेळेस नक्की सरकार या ठिकाणी पाठपुरावा करेल. आणि सरकारने मेन म्हणजे सरकारने या ठिकाणी अनेक पुरावे या ठिकाणी कोर्टाला दिलेले आहेत, ॲफिडेविट करून दिलेला आहे की धनगड या महाराष्ट्रामध्ये नाहीतच.
मग सन्माननीय कोर्टाचा आम्ही अवमान करत नाही, परंतु एवढे पुरावे देऊनही त्या ठिकाणी धनगर समाजाला तुम्ही एसटी आरक्षणापासून, एसटी आरक्षण अंमलबजावणीपासून का वंचित ठेवताय? महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंडळात एवढ्या सर्व मान्यवरांनी, इतक्या सर्व दिग्गजांनी अतिशय खालोखाल या ठिकाणी अभ्यास केला. कुठेही या ठिकाणी DHNGAD कुठेच सापडत नाहीये. अमेरिकेच्या मोठ्या मोठ्या डिक्शनऱ्या तपासल्या, ब्रिटिशकालीन सर्व कागदपत्रे तपासली, कुठेही या ठिकाणी धनगड हा शब्दच घावत नाहीये. समाज प्रबोधन समितीच्या सर्व दिग्गजांनी गावोगावी जाऊन त्या ठिकाणी पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन घेऊन समजवलं आणि पुरावे गोळा केले. धनगड DHNGAD Dhangad अस्तित्वात नाहीच. आणि एका खिलारे परिवाराच्या मुळे, आणि ते पण धनगर आहेत, धनगरच आहेत ते, ते असताना धनगरच आहेत, परंतु त्यांच्या मुलाने पण सांगितलं त्या ठिकाणी की आमचे वडील हे अशिक्षित होते, हे शाळा शिकलेले नव्हते आणि त्यांच्या धाकल्यामध्ये LC मध्ये त्यांनी चुकून धनगड हा शब्द लिहिला, ड लिहिलं, चुकून आलेले अशिक्षित व्यक्ती होती, जास्त शिकलेली नसल्यामुळे, अशिक्षित असल्यामुळे धनगड हा शब्द त्यांच्याकडून चुकून गेलेला आहे. आणि त्यांनी हा सगळ्यात महत्त्वाचं त्यांच्या मुलांनी, त्या खिलारे परिवाराच्या मुलांनी, त्यांच्या मुलाने धनगड आणि धनगर याच्याबद्दल जो संयम होता, याच्याबद्दल जो संभ्रम होता तो दूर केलेला आहे. त्यांनी स्वतः ॲफिडेविट करून सरकारला त्या ठिकाणी दिलेलं आहे की आम्ही धनगरच आहोत, धनगड नाही, DHNGAD नाही, आम्ही DHNGR हेच आहे. आता एवढ्या चुका सुधरून आणि ते स्वतः म्हणतंय परिवार, तो खिलारे परिवार म्हणतोय की आम्ही धनगर आहे, धनगरच आहे, धनगड नाहीये. अशा पद्धतीचे पुरावे देऊन सुद्धा या ठिकाणी सन्माननीय हायकोर्ट त्याला चुकीचं ठरवत आहे. पण धनगर हे सर्टिफिकेट ओरिजिनल देऊन सुद्धा त्या ठिकाणी सरकार सन्माननीय हायकोर्ट हे चुकीचं का ठरवतंय? तर धनगर समाजाला उपेक्षित ठेवायचं जाणून बुजून त्या ठिकाणी सत्ताधाऱ्यांनी या प्रकरणात हात घातलाय का, अशा पद्धतीचे अनेक मुद्दे या ठिकाणी बोलले जातात. धनगर समाजातील तरुण वर्ग या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तरुण वर्ग आहे. आज अशिक्षितपणाचं इतकं मोठं वातावरण आहे. एखाद्या मेंढपाळाला जर विचारलं ST आरक्षण म्हणजे काय किंवा ST आरक्षण मध्ये तुम्हाला जायचंय का, तर त्या ठिकाणी ST आरक्षण म्हणजेच काय हेच त्यांना मुद्दा माहित नाहीये.
तर मेंढपाळाला एखाद्या विचारलं तशा पद्धतीचा प्रश्न तर तो सरळ सरळ म्हणतो की आम्हाला ST मध्ये प्रवास करायला नाही बाबा आवडत, आम्हाला इकडं तिकडं प्रवास करायचीच गरज नाही, आम्हाला मेंढ्या वगैरे मेंढ्या शेळ्या राखायच्या असतात. म्हणजे त्यांना ST आरक्षण म्हणजे ST महामंडळाच्या ST मध्ये प्रवास करण्यासाठी ST आरक्षण पाहिजे, अशा पद्धतीचे ST आरक्षण मागतायत असं त्यांना आजपर्यंत वाटतंय. 70 वर्षाच्या कालखंड झाल्यानंतरही म्हणजे किती अशिक्षित समाज आहे. 10,000 वर्षापूर्वी जो समाज जशा पद्धतीने जगत होता मूळ निवासी समाज तशा पद्धतीने आजही जगतोय, याचं भान सरकारला नाहीये का? आज धनगर समाजामध्ये किती मोठे युवक या ठिकाणी बेरोजगार आहेत. जर ST आरक्षणामध्ये विलिनीकरण केल्यानंतर, ST आरक्षण मिळाल्यानंतर धनगर समाजातील अनेक युवक युवती या ठिकाणी चांगल्या हुद्द्यावर जातील, मंत्रालयामध्ये, मंत्रिमंडळामध्ये, राजकीय व्यवस्थेमध्ये असेल, सगळ्याच गोष्टीमध्ये या ठिकाणी जास्त पुरुष, जास्त धनगर समाज होईल, वाढेल, अशा पद्धतीची भीती या ठिकाणी राज्य सरकारला, सत्ताधाऱ्यांना वाटतेय का? इतर अनेक समाजांना वाटतेय का? ह्याच्यामुळे त्या आंदोलन मोर्चे करतायत का ST आरक्षण विरोधात, असा प्रश्न या ठिकाणी धनगर समाजातील इतर तरुण तरुणींना या ठिकाणी वाटतोय. मेंढ्या शेळ्याला राखत असताना या ठिकाणी अनेक गोष्टींना सामोरं जावं लागते. प्रत्येक गावोगावी या ठिकाणी एखादी गोष्ट घडत असते, त्या माता भगिनींना संरक्षित असं कुठलंही जागा नाही आहे तिथं. मेंढी महामंडळातर्फे महाराष्ट्र शासनाने एक उपक्रम संस्था निर्माण केली, ज्याद्वारे 20 लाख 20 लाख का काहीतरी अशा पद्धतीची रक्कम त्या ठिकाणी दिली गेली असं म्हटलंय, पण कोणतीही मदत या ठिकाणी धनगर समाजाच्या युवकांना या ठिकाणी मिळाली नाही, मेंढपाळांना मिळाली नाही. त्यामध्ये धनगर समाजाची आज या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये 2 कोटी समाज या ठिकाणी आहे आणि या 2 कोटी समाजामध्ये अवघे 1-2 मंत्री होऊ शकतात, मंत्री तर कधीच नाही आहे, आमदार खासदार होऊ शकतं 1-2, 1 किंवा 2 अशा पद्धतीचा आमदार खासदार अशी संख्या या ठिकाणी आहे. 2 कोटी समाजाची जर अशा पद्धतीची अवहेलना होत असेल तर या महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाला कोणत्या पद्धतीने लेखलं जातं हे खरंच बघण्याची आणि ह्याच्यावर दृष्टिक्षेप पाडण्याची गरज आहे मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे धनगर समाजातील तरुणांनी एकत्र येणं गरजेचं आहे. येणाऱ्या काळामध्ये नवीन तरुण वर्ग या ठिकाणी या राजकारणामध्ये उतरला पाहिजे. जुन्या खोडांच्या मागं, जुन्या आमदार खासदारांच्या पाठीमागं आपल्या चटया, त्यांच्या चटया उचलण्यातच आयुष्य घालवण्यापेक्षा स्वतःच्या समाजामध्ये एक नवीन नेतृत्व उभारण्याची गरज आहे आणि नवीन नेतृत्वांना गावातील सर्व त्या समाजातील सर्वांनी त्यांना साथ देण्याची गरज आहे.
धनगर समाज हा अतिशय प्रामाणिक समाज आहे, अन्यायाविरुद्ध लढणारा समाज आहे आणि या समाजाविरुद्ध, या अन्यायाविरुद्ध लढणारा समाजाविरुद्ध या ठिकाणी अनेक गोष्टी घडत आहेत. महाराष्ट्र सरकार या समाजाच्या बाजूने आहे हे दाखवतंय, परंतु न्यायालयाने इतके सारे पुरावे देऊनही त्या ठिकाणी अशा पद्धतीची निर्णय धनगर एसटी आरक्षणाच्या संबंधात विरोधात निर्णय या ठिकाणी न्यायालय का देत आहे ह्याबद्दल सखोल चर्चा, सखोल अभ्यास या ठिकाणी केला पाहिजे. महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंचाच्या सर्व मंडळांना या ठिकाणी सन्माननीय गोपीचंद पडळकर साहेब वेळोवेळी भेट देऊन त्यांना जेवढे लागतील तेवढे पुरावे, जेवढे लागतील तेवढी मदत या ठिकाणी करतायत. महाराणी अहिल्यादेवी होळकर समाज प्रबोधन मंच यांच्यातर्फे 8 वर्षापूर्वी 8 वर्षापासून याचिका दाखल केलेली आहे. तेव्हापासून धनगर समाज आम्ही हरणार नाही, आम्ही हरणार नाही, आम्ही हरणार नाही अशा पद्धतीचे वाक्य प्रत्येकाच्या तोंडून येत आहेत आणि प्रत्येक वेळेला एक वेगळे वेगळे पुरावे, धनगड हा शब्दच नाही, धनगर हा शब्द आहे आणि एसटी आरक्षणामध्ये अंमलबजावणी व्हावी यासाठी पुरावे देत आहेत. सखोल माहिती ब्रिटिशकालीन सर्व कागदपत्रामध्ये त्यांनी सखोल माहिती प्रत्येक डिक्शनरी चेक केली. धनगड DHNGAD हा शब्दच कुठे नाहीये. मग अशा 2016ला दाखल केलेल्या आतापर्यंत त्याचा निकाल आमच्या विरोधातच दिलेला आहे अशा पद्धतीचे म्हणणं त्यांचं आहे. आतापर्यंत 78 सुनावण्या झाल्या. मग या 78 सुनावणीमध्ये प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी तारखेला तारीख, तारखेला तारीख, निकाल वाढतच गेला, तारखा वाढतच गेल्या, परंतु निकाल काय भेटला नाही. मग इतक्यांदा सुनावणी झाली, एवढे पुरावे दिले, मग कोर्टाने आजपर्यंत काय देखावाच केला का? आज मिळेल उद्या मिळेल अशा पद्धतीचे तारखा वाढवत गेले. मग राज्य सरकार हे निकालच देऊ शकत नाही, एसटी आरक्षण अंमलबजावणी करूच शकत नाही, तर मग आजपर्यंत 70 वर्ष झालं महाराष्ट्र सरकारने, हायकोर्टाने धनगर समाजाला जाणून बुजून मागासलेपणाचं लक्षण, मागासलेपण ठेवलंय का? जाणून बुजून तुम्ही या शेवटपर्यंत हाच निकाल द्यायचा होता तर 2-4 सुनावणी दरम्यान द्यायचा होता ना, की धनगर समाजाला एसटी आरक्षणामध्ये एसटी आरक्षण हे देण्याचं राज्य सरकारचं कामच नाही. असं 2, 3, 4 निकाला तर नंतर तुम्ही देऊ शकत होता, सुनावणीनंतर देऊ शकत होता. इतके वर्ष राबवायची काय गरज होती तुमची? हा सखोल अभ्यास करून सखोल प्रश्न या ठिकाणी धनगर समाजातील अनेक युवकांचा आहे आणि एक युवतींचा आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व सखोल पाहणी करून प्रत्येक समाजाविषयी एक वेगळं मत तयार केलं. तर या ठिकाणी आपण बघू शकतो, मराठा समाजाला सुद्धा त्या ठिकाणी ST नाही पण आरक्षण देण्याचं या ठिकाणी बाबासाहेबांनी बोललं होतं. परंतु त्यांच्या समाजामध्ये काही अतिहुशार लोक होती. त्या अतिहुशार लोकांनी बोललं की बाबा आम्हाला गरज नाही, आम्ही पाटील आहे वगैरे वगैरे, त्यावेळी बोलले. परंतु आताच्या मराठा समाजातील काही गोरगरीब जनता आहे, जे त्यांना ज्यांना खरोखरच गरज आहे आरक्षणाची, त्या लोकांना त्या हरामखोर लोकांमुळे आज ह्यांचं वांदं झालं ना. तसं धनगर समाजामध्ये नाही, ते पहिल्यांदा कोणी नाही म्हणलंही नाही, आताही कोणी नाही म्हणत नाही. परंतु राज्य सरकार, सत्ताधारी पक्ष या गोष्टीचं भांडवल करून धनगर समाजाचं मतदान आपल्या भांड्यात पाडून घेत आहे, आपल्या पदरात पाडून घेत आहेत आणि या ठिकाणी सत्ता भोगतायत. परंतु आज या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रामध्ये 2 कोटी धनगर आहेत आणि या धनगरांची एकवट या ठिकाणी, एकजूट या ठिकाणी दिसते. मुंबईला महामोर्चा निघणार होता, परंतु सरकारने त्यालाही परवानगी नाकारली. चौंडी ते मुंबई असा दौरा या ठिकाणी पायदळी पायी चालत जाऊन या ठिकाणी पूर्ण करणार होते आणि मंत्रालयावर मोर्चा काढणार होते, परंतु तो मोर्चा त्या ठिकाणी सरकारने त्याला बंदी आणली किंवा त्याला नाकारलं. कारण की धनगर समाज जर एकवट झाला, त्या ठिकाणी शेळ्या मेंढ्या घेऊन ढोल ताशांच्या गजरामध्ये या ठिकाणी जर मुंबईला चालला तर सर्व मुंबई या ठिकाणी जाम होण्याची दाट शक्यता त्यांना वाटली. अगोदरच मराठा समाजाचं आंदोलनही त्यांनी त्या ठिकाणी काही आश्वासन देऊन त्या ठिकाणी रोखलं. तसं या ठिकाणी धनगर समाज सुद्धा या ठिकाणी अतिशय भडकला होता, त्यांनी जाणून घेतलं म्हणून त्यांनी पायदळी यात्रा सुद्धा त्यांनी रद्द केली. तरी पण मुंबईमध्ये अतिशय मोठ्या संख्येने 1 ते 2 लाख कार्यकर्ते या ठिकाणी मुंबईच्या दिशेने गाड्यांचा ताफा या ठिकाणी गेलेला दिसतो. आणि या ताफ्यांच्यामुळे काही आश्वासनं काही मंत्र्यांनी दिली, पण या आश्वासनामुळे ST आरक्षण मिळेल का? आजपर्यंत या आश्वासनानेच गळचेपी केलेली आहे. अशा पद्धतीचे वल्गना या ठिकाणी, अशा पद्धतीचे वाक्य या ठिकाणी धनगर समाजातील तरुण तरुणींची, समाज बांधवांची निघतायत. तर अशा या सगळ्यात महत्वाचं म्हणजे धनगर समाज. धनगर समाज म्हणजे एक पूर्वीप्रमाणे, पूर्वी काय धनगर समाजातील महान लोक होऊन गेली, ज्यांनी राज्य केलं. सगळ्यात महत्वाचं म्हणजे दिल्लीच्या तख्तावर या ठिकाणी राज्य करणारी जमात या ठिकाणी मानली जाते. एक कविता आठवते मला, महाराष्ट्र माझा महाराष्ट्र माझा, दिल्लीचे तख्त राखतो महाराष्ट्र माझा. दिल्लीचं तख्त कोण राखत होतं? कोण राखत होतं मित्र? खऱ्या अर्थाने विचार जर केला तर त्या ठिकाणी दिल्लीचं तख्त राखत होते मल्हारराव होळकर. आणि दिल्लीच्या गादीवर जो कोण बसणार होता, जो कोणी बसणार असेल त्या ठिकाणी त्याच्या अगोदर परवानगी घेतली जाईल ते मल्हारराव होळकरांची.
त्यांचा निर्णय घेतला जाईल, त्यांची परवानगी घेतली जाईल, त्यावेळेसच दिल्लीच्या तख्तावर बसू शकत होतं. अशा पद्धतीचं वातावरण त्यावेळेस होतं मित्र. आणि त्याच लढवय्या समाजाला, त्याच समाजाला एसटी आरक्षणापासून वंचित ठेवलं जातं. अरे मल्हार आया भागो अशा पद्धतीचं वातावरण त्या ठिकाणी धनगर समाजातील लढवय्या समाजाने केलेलं आहे. तर अशा या एसटी आरक्षणाविरुद्ध असणाऱ्या समाजातील अनेक मित्रबांधवांना सांगण्यात येत आहे की 70 वर्षापासून हा समाज या ठिकाणी आपल्या एसटी आरक्षणासाठी भांडतोय आणि याला सहकार्य करा. जय हिंद, जय मल्हार, जय यशवंतराव.